नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर परवा दिवशी कार्यक्रम वगैरे झाला नाव ठेवायचा, त्यानंतर आम्ही आलो लगेच दुसऱ्या दिवशी गावाकडं. तर आज 2 दिवस झाले आम्ही येऊन, काही ब्लॉग काही शूट केलाच नव्हता मी. आता आमच्या इकडे चालले इथं उडद काढायची सगळ्यांची घाई. तर दोन रान आहेत आम्हाला, वरती एक आणि इथे एक आहे. घर आम्ही घर आहे तिथे एक आहे. तर वरच्या रानातला उडीद वगैरे सगळा काढून झालेला आहे. आज आता उन्हात टाकलेला आहे, उद्या आता तो विकायला न्यायचा आहे. आणि इथल्या रानातलं जे आहे ते उडीद काढायचं चालले. चला तर मग तुम्हाला ते पण दाखवते. तर एवढा असा उडीद काढून झालेला आहे आणि पुढचं आता बाकीचं काढायचं चाललेलं आहे. पाणी प्यायला सगळेजण बसलेले आहेत. तर ह्या आहेत आमच्या आत्या, त्यानंतर ते दादा आणि त्या दोन आहेत ताई. एवढा असा काढलेला कालचा जो होता वरच्या रानातला तो इथं वाळू घातलेला आहे. आणि त्यानंतर मग त्या दिवशी तेवढंच काढलं आणि दुसऱ्या दिवशी मग इकडचं राहिलेलं काढायला लागले होते आत्या आणि मामा, आणि मी पण आले मग थोड्या वेळ काढण्यासाठी. आणि ते इशूचं आणि सईचं चाललेलं झोका खेळायचं. त्या दोघी छान असं झोका खेळत होत्या तिथं. आणि इकडच्या साईडला गाडीवरती आहे ना, ही दोन करडं आहे ती येऊन गाडीवरच बसत होती. तर त्यांना तिथं बसायची सवय लागलेली आहे. तर इकडच्या साईडला एक आहे आणि तिथे एक आहे. ते दोघं पण आता येत होते इथं आणि कशी चढतात बघा वरती. आणि दोघं पण एकमेकाला चिटकून गाडीवरतीच बसतात तिथं. छान असं ऊन पण पडलेलं होतं, पण नंतर पावसाचं वातावरण पण झालेलं होतं आणि दिवस मावळत आणि थोडे थोडे थेंब यायलाच लागले होते पावसाचे. नाही तर हर्षू बघा कसा उभा राहिला.
हर्षू कुठे चालला? हे हर्षू, हर्षू बाय, कुठे चालला तू?
तर 6 वाजायचं टायमिंग झालेलं होतं आणि सगळेजण आले होते उडीद काढून आणि इथं आमचं गोळा करायचं चाललेलं होतं उडीद. मी असं भरून देत होते पिशव्यांमध्ये आणि ताई येत वरती नेऊन देत होत्या आणि मामा ते पिशवीत भरत होते. असं चाललेलं होतं आणि इशू पण मध्ये मध्ये मला भरू लागत होते.
पाऊस यायला लागला का काय? ताई, होय हो ताई, या लवकर, पाऊस यायला लागला का काय? पाऊस यायला लागला. लांब नाही की जवळ जवळ नाही, लांब नाही.
ऊन लय तावलंय, काय सांगावं त्या. जिम जिम पडले थोडे.
त्यानंतर त्या दिवशीचा तो दिवस गेला. तर दुसऱ्या दिवशी इकडे ताई आणि मामा काढायला लागले होते उडीद. मग म्हटलं थोडे जाऊ, हर्षू पण म्हणजे खेळत होता, त्यामुळं मग मी आलते थोड्या वेळ काढायला. आणि आहे तर दुसऱ्या ताई त्या आता आल्या होत्या, तर मग मी आल्यानंतर घरी त्या ताईंची भरपूर अशी मदत झाली, त्यांच्यामुळे लवकर काढायला झालं उडीद, नंतर झालं नसतं काढायचं. आता सगळ्यांचेच उडीद काढायला आले, त्याच्यामुळं कोण बायका पण भेटत नाहीत काढायला का उडीद काढायला.
काढायचंच काढायचं इथं.
मम्मी, इथली आत्या बी दिसली.
सगळ्यांना दाखव.
आणि रानातलं बी दाखवते, घर बी दाखवते.
काय करते रे मम्मी? काय करते रे? खाली नका बाबा, टोक टोक टोक, तिकडं काय वाजतंय?
तर अशा पद्धतीने सगळ्यांनी मिळून केलं म्हणून काढायचं वगैरे झालं. त्यानंतर मग सगळ्यांनी गोळा वगैरे केलं आणि मी हर्षूला घेऊन नंतर घरी गेले. सगळं काढायचं वगैरे झालं 5-6 वाजेपर्यंत आणि थोडंसं गोळा पण करून झालं निम्मार्ध, आणि दुसऱ्या दिवशी मग निम्मार्ध गोळा केलं. तर चला तर आता मग घरी जातो आम्ही. या व्लॉगचं मी इथे सेंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्यानंतरचा व्हिडिओ आता उद्या कंटिन्यू करते.